चिखलगाव ग्रामपंचायतला बदनाम करण्याचा विरोधकांचा कुटील डाव. सरपंच रुपाली सुनील कातकडे. वणी तहसीलमध्ये सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेली चिखलगाव ग्रामपंचायत मागील 20 वर्षापासून विकास कामात अग्रेसर आहे. परंतु काही ग्रामपंचायतमधील सदस्य कुटील डाव खेळून चिखलगाव ग्रामपंचायतीला बदनाम करण्याचा कट करीत आहे. मात्र गावाच्या विकासासाठी सर्व सदस्यांनी हेतुपुरस्सर विरोध न करता सोबत राहणे गरजेचे आहे, असे मत सरपंच रुपाली सुनील कातकडे, उपसरपंच सुनील कातकडे व गावकऱ्यांनी व्यक्त केली आहे. या दरम्यान सरपंच रुपाली कातकडे यांनी चिखलगाव ग्रामपंचायतमधील सदस्यांनी 8 सदस्यांनी राजीनामा दिला आहे व राजीनाम्याच्या माध्यमातून त्यांनी आरोप केले आहे. या आरोपावर सरपंच रुपाली कातकडे यांनी खंडन करत आरोप धुडकावून लावले.
मी रुपाली सुनील कातकडे, सरपंच, ग्रामपंचायत चिखलगाव. आत्ताच नुकतंच जे आमच्या ग्रामपंचायतमध्ये राजीनामा प्रकरण झाले आहे आणि आमच्यावर आरोप केलेले आहे, त्या त्या आरोपाचं मी खंडन करीत आहे, त्याच्यावर उत्तर देत आहे. त्यांनी एक आमच्यावर आरोप केलेला आहे की कोऱ्या प्रोसिडिंगवर सह्या घेतात. तर हे हजेरी रजिस्टर आता 2014च्या अधिनियमानुसार बंद झालेलं आहे आणि प्रोसिडिंगवर सह्या घेऊनच कोरम पूर्ण करूनच सभेला सुरुवात करावी लागते. त्यामुळे त्यांनी हा केलेला आरोप आमच्यावर खोटा आहे. आणि दुसरा एक आरोप आहे की त्यांनी गावामध्ये जे बांधकाम चालू आहे ते त्याच्यावर सरपंच उपसरपंच लक्ष देत नाही, ते नियमानुसार होत नाही. तर गावामधले जे आता बांधकामाची परमिशन आहे ते आमच्या ग्रामपंचायतला नाही आहे, ती नगर रचना विभागाकडे आहे. त्यामुळे तो पण त्यांनी आरोप केलेला खोटा आहे. आणि ग्रामपंचायतीमध्ये देयके अदा करत असताना आम्हाला सदस्यांना विश्वासात घेऊन करत नाही. तर आम्ही मासिक मिटिंग काढताना तो मासिक नोटीसमध्ये तो विषयच घेतो की विविध योजनेअंतर्गत झालेल्या विकास कामांचे मूल्यांकन करून देयके अदा करणे आणि तो झालेला खर्च पूर्ण डिटेल मासिक मिटिंगमध्ये वाचून दाखवतो. त्यामुळे तोही त्यांचा आरोप खोटा आहे, याच्यामध्ये काहीही तथ्य नाही. अविकसित लेआउटमध्ये काम करत असताना त्या मालकाला सांगा असं ते त्यांचं म्हणणं आहे. तर अविकसित लेआउटमध्ये पण आम्ही नाल्या रस्ते केलेले आहे आणि समोर पण करण्याचा आमचा मानस आहे. गावातील विविध विकास कामे ठप्प पडलेली असून आमच्या सूचनांकडे लक्ष देत नाही. आज आमचा 3 वर्षाचा काळ आज आम्हाला पूर्ण झालेला आहे आणि ज्या ज्या वार्डामधून ज्या ज्या विभागातून सदस्यांनी राजीनामा देण्याचं हे धाडस केलं आहे त्या वार्डामध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामं झालेली आहे आणि सुरूही आहे आणि जनता त्या वार्डामधली आम्हाला सांगत आहे की तुमच्या कार्यकाळामध्ये आमच्या भागामध्ये भरपूर कामं झालेली आहे आणि सुरूही आहे आणि समोर 2 वर्ष अजून आम्हाला बाकी होते, ते अजून उर्वरित कामं पूर्ण झालेली असती. त्यामुळे हे आमच्यावर केलेले आरोप हे सगळे खोटे आहे. समोर आता पंचायत समिती, जिल्हा परिषदांच्या निवडणुका आहे, त्यामुळे विरोधकांचं हे राजकीय षडयंत्र आहे बदनाम करण्याचं. नाही, त्यांनी नियमानुसार राजीनामे दिलेले नाही. ते सरपंचांच्या नावाने विविध नमुन्यात त्यांनी द्यायला पाहिजे होते. त्यांनी केवळ एक अर्ज केलेला आहे आणि त्याच्यावर सगळ्यांनी सह्या केल्या. ते संविधानिक पद्धतीचे नाही आहे, त्याच्यामुळे अजून मंजूर केलेले नाही.
1 जानेवारी 2026 रोजी ग्रामपंचायत चिखलगाव येथे आमच्यासोबत आलेले सर्व सदस्य, म्हणजे आपण 8 सदस्य म्हणतो, त्यांनी एक सामूहिक राजीनामे दिले. ते सामूहिक राजीनामे देत असताना कसलंही आमच्याशी विचारणा केली नाही, कधी चर्चा केली नाही. अचानकपणे त्यांनी सामूहिक राजीनामे दिले. त्यानंतर मी त्यांना दूरध्वनीवरून संपर्क साधला असता एकानेही त्या फोन रिसीव्ह केलेला नाही. पण आम्ही एक गाव प्रमुखांची सभा घेतली आणि त्या सभेमध्ये असं सांगण्यात आलं की आपल्या सर्वांनी या उमेदवारांना निवडून दिलेलं आहे, तर तुम्ही आपल्या माध्यमातून उमेदवाराला समज घातली पाहिजे की हे राजीनामा देण्याच्या ऐवजी तुमच्या काही अडीअडचणी असतील, तुमच्या काही समस्या असतील, तर ह्या चर्चेच्या मार्गातून सोडवण्याची पद्धत आपण केली पाहिजे. हे राजीनामा देण्याची पद्धत ही काही चांगली नाही असे आमच्या सभेमध्ये ठरलं आणि त्या अनुषंगाने त्यांची समज घालणं सुरू आहे.
म्हणजे तुमच्या दृष्टिकोनातून ही राजीनामे सध्यापुरती थकीत करणार की का?
नाही, अजूनही विविध नमुन्यामध्ये राजीनामे नसल्यामुळे सर्व सदस्यांनी जर विविध नमुन्यात राजीनामे दिले आणि त्यांना खरोखरच जर राजीनामा द्यायचा असेल तर मग त्याचा विचार करण्यात येईल.
हा विरोधकांचा कुटील डाव असू शकतो का?
100% होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये चिखलगाव राजूर मतदारसंघ हा OBC प्रवर्गासाठी राखीव असल्यामुळे ही निवडणूक मला कॉन्टेस्ट करायची आहे, मला लढवायची आहे. ही जेव्हा मी माझ्या पार्टीकडे आणि गावामध्ये काही प्रमुख ठराविक लोकांमध्ये चर्चा केली असता त्यांच्या असं लक्षात आलं की कुठेतरी आता या सरपंचाला म्हणजे सुनील कातकडेला बदनाम करायचं, जेणेकरून या येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये त्यांना याचा त्रास होतील, यासाठी हा कुटील डाव आहे. तरी पण गावातील जनता ही काही एवढी म्हणजे दूधखोळी नाही, त्यांना सगळ्या या गोष्टी कळतात आणि हे लावलेले आरोप हे यांनी स्वतः न लावता ह्या राजकीय विरोधकापोटी विरोधकांनी केलेला आरोप आहे.
तुमची पुढील भूमिका काय असेल मग आता?
आमची पुढील भूमिका ही आहे की आमच्यातनंच निवडून आलेले सदस्य आहे, त्या सर्व सदस्यांना सामावून घेण्याची आमची पुढील भूमिका आहे, त्यांची समज घालण्याची भूमिका आहे ग्रामस्थांकडनं आणि आम्ही उर्वरित 10 सदस्यांमधून आम्ही त्यांची समज घालून त्यांना आमच्या प्रवाहात आणण्याची आमची भूमिका आहे.
चिखलगाव जोरशोर चर्चा चालू आहे. मला एकच म्हणायचं आहे, समोर जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आहे आणि सुनील भाऊ कातकडेला कसं बदनाम करायचं हे षडयंत्र चालू आहे. कारण सुनील भाऊ सरपंच झाला त्यापासून या गावाचा बराच विकास झालेला आहे आणि विकासाच्या मार्गावर आहे, विकास खुंटलेला नाही. मागील 5 वर्षामध्ये पाहिलं तर एका शून्य विकास होता आणि जेव्हापासून सुनील भाऊ कातकडे सरपंच झाले तेव्हापासून विकासाला गती आली आणि साही वार्डामध्ये विकास झालेला आहे आणि समोर होत आहे. आणि
ग्रामपंचायत चिखलगाव येथील जी ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच आहेत ते मागील 3 वर्षापूर्वी आदरणीय सुनील भाऊ कातकडे उपसरपंच यांच्या नेतृत्वाखाली ही ग्रामपंचायत बहुमताने निवडून आली त्यांच्या नेतृत्वामध्ये. आणि आम्ही ज्या वार्डामध्ये राहतो त्या वार्डातून आम्ही 6 म्हणजे 3 मेंबर, 3 प्रतिनिधी आणि साधनकरवाडीतून 3 प्रतिनिधी, म्हणजे आपला वार्ड क्रमांक
6 6 6.
5 आणि 6.
5 आणि 6, म्हणजे आम्ही 6 ग्रामपंचायत सदस्य निवडून दिले. आणि या सगळ्या ग्रामपंचायत सदस्यांना निवडून आणण्याकरिता आम्ही त्यांच्यासोबत प्रचार केला, आम्ही मेहनत घेतली, कारण ते सगळे आमचेच होते आणि आहे आजही. काही कारणास्तव त्यांच्यामध्ये एक मतभेद झाले म्हणा, म्हणून अशा प्रकारच्या आरोपातून त्यांनी राजीनामे दिलेले आहेत. परंतु राजीनामा दिल्याने नुकसान कोणाचं होतं? ग्रामपंचायत सदस्यांचं होतं का? सरपंच आणि उपसरपंचांचं होतं का? या राजीनाम्यांमुळे गावाचं नुकसान होतं, या राजीनाम्यामुळे गावाची बदनामी होते, या राजीनाम्यामुळे जे कामं चालू आहेत आता वार्डा वार्डांमध्ये ते खंडित होतात, ते स्थगित होतात, येणारा निधी थांबतो. म्हणजे एक प्रकारे या राजीनाम्यामुळे आपलंच आपण नुकसान करून घेतो.
सन 2022मध्ये चिखलगाव ग्रामपंचायतीची निवडणूक ही माननीय श्री सुनील भाऊ कातकडे यांच्या नेतृत्वामध्ये लढल्या गेली आणि सर्व जे आज रोजी ज्या सदस्यांनी 8 सदस्यांनी राजीनामा दिला ते सुद्धा याच एकत्रित पॅनलमध्ये येऊन किंवा एकत्रित विचाराने येऊन मागील 15 वर्ष सुनील भाऊच्याच हातामध्ये चिखलगाव ग्रामपंचायतीची सत्ता होती आणि त्यामुळेच आपल्या चिखलगाव ग्रामपंचायतीला ISO नामांकन सुद्धा मिळालेलं आहे. आणि आज रोजी एका विचाराने एका दिलाने चालणारे जे सदस्य होते त्यांनी काय कुठे त्या म्हणजे दबाव आला की काय आलं की काय त्यांच्या मनामध्ये आहे ते एकत्रित सुनील भाऊची चर्चा न करता त्यांनी राजीनामे दिलेले आहेत. परंतु हे राजीनामे देत असताना जे काही गावकरी आहेत, जे काही मतदार आहेत, तर त्यांचंही सुद्धा एक मत त्यांनी घ्यायला पाहिजे होतं. ते न घेता एकाएकी दिनांक 1 जानेवारीला त्यांनी राजीनामा दिला. परंतु हे विकासाच्या दृष्टीनं किंवा गावकऱ्यांच्या एकजुटीच्या दृष्टीनं हे काही योग्य झालेलं नाही. म्हणून.